नमस्कार, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्याचं स्वागत आहे. तर सकाळी वीरूला गोंड्यानं चांगलंच मारलं. तर ते व्हिडिओ बघा, तुम्हाला हाय ते पुढं टाकतो. कारण की हिरो म्हणला मला नाही मारत, मला नाही मारत. ते बोकड शिंगाला धरलं, जसा पळत गेला तसं त्याला पाडलं. तर ते तुम्ही बघा पुढे. लई छत्र लागला रडाय हिरो. मग सांगितलं अरे नाही बळणी, ते बोकाळ बी परत लागलं रडाय त्याला बघून. तर तिथं आहे ते व्हिडिओमध्ये, तुम्ही बघा पुढे पुढे. कशाला पळतोयस मग? चल इकडून आडी होतो आता गोंड्याचं, मार त्याला, मार या. जा किती हिरोला मार, जा गोंडा भाऊ, जा जा हिऱ्याला मार. दुमशो त्या भोवतात त्याला. अरे अरे मार, सोड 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 सोड. हिरो का बघतो या. दी त्याच्या काना खाली दे, काना खाली दे, बघ तू मारतोय का. अरे तिकडे शिर्डी किती पळाल, त्यामुळे ते तू तसा त्याच्या पुढं पळाल्यावर काय करेल ते. हिरो ही शिंग कसं लागलं असतं, ही शिंग लागला असेल तुला. तिकडं आमचा पिल्या वराड ये. अरे ते जे लय जमीन. काठी टाक की, काठी टाकून जा पुढं. नाही तू तिकडं आहे. हे घे पिल्या आता ये. मा पिल्याला हिऱ्याला मार.
बघू नका, काला खाल्ला मी.
जा की लावायला खाला खाली. हा, जा. नाही मारत हिरो. जा की जवळ, जा की त्याच्या.
नको.
ये. आता गाडीला मारतोय का? हा, आहे का मारतोय का? भीती नुसतं.
मी मारतो गाडीची.
ये.
जाऊ दे मला.
अरे
जा जा. नाहीतर
ए, तिकडे ये.
सकाळी गोंड्यानं एरिवला मारलं बघा, बेकार मारलं त्यानं, पळाला ते शिंग धरल्यामुळं मारलं. गोंड्या लागला आता मारायला. तो ऐकाचा सावलेला उभा राहिलाय गोंड्या. असं बघ, ते लांब आहे त्यामुळं गुरु चरते ते हे गाय आहे त्या. अरे टाक बोल. गार थंड हवा सुटली सगळी सगळीकडं. आला बघा पुढं आला. या आबाची गुरु गेलीत खालत. ऐच्या हे बघा, आला. आता 15 दिवसानं मलवडीची यात्रा चालू होईल. कसं आहे सगळीकडं एकदम बकास. आता इथनं पुढं बकास दिसेल, कारण की आज थंड हवा सुटली आहे, म्हणजे पाऊस पडल असं वाटतंय.